राम राम मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे cinematic BADBADच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता मी आहे मार्केटमध्ये, व्हाईट मॅजिकमध्ये, कारण आम्ही चाललेलो आहे अलिबागला. प्लॅन आहे पोपटीचा, त्यासाठी सगळी तयारी करण्यासाठी मी आता सामान घेण्यासाठी आलेलो आहे व्हाईट मॅजिकमध्ये वरळीच्या इथे. चला आणि ब्लॉगला आता आपण सुरुवात करूया. हे घेत आहोत म्हणजे सामान आहे. एवढं बिल झालेलं आहे आमचं 1889 डिवायडेड बाय 7 एवढंसं सामान आहे. चला वरळीच्या मार्केटमध्ये मसाला वगैरे घ्यायला. तर मंडळी फायनली सामान घेऊन झालेलं आहे. आता मी संध्याकाळी निघणार आहे अलिबागला जायला. सो भेटूया संध्याकाळी. आम्ही निघालेलो आहे अलिबागला. हे बघा सगळं सामान लावतोय आता. माझ्यासोबत आहे आशिष वरती सामान लावायला. So let start from Alibag vlog. Popti special.
घे फाशी, घे फाशी, घे फाशी घे.
चला चला चला.
मित्रांनो लक्षात ठेवा, हे केल्याशिवाय कुठलीही पिकनिकची सुरुवात होत नाही.
महादेवा महाराजा, आमचो प्रवास सुखाचो होऊन देत रे महाराजा.
वय महाराजा.
गणपती बाप्पा.
सगळेजण आपापली जागा पकडायची सुरुवात चालू झालेली आहे. हा आमचा सुशांत, हा उत्कृष्ट डान्सर आहे. धन्यवाद. अरे ड्रायव्हर, ड्रायव्हरची गाडी घ्यायची.
तर मंडळी फायनली नारळ वगैरे सगळं देऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे अलिबागच्या दिशेने. आता टाकीमध्ये गाडी हा चालवणं बोलतो, जाऊ दे. गाडीमध्ये जास्त काही व्हिडिओ निघणार नाहीत, मधल्या आदल्या मधला व्हिडिओ असेल तर मी टाकेनच. नंतर डायरेक्ट आपण भेटूया अलिबागच्या आमच्या घरामध्ये. चला.
हा.
एवढंच पैसे.
तर मंडळी, आता मी टी ब्रेक घेतलेला आहे. प्रवासात टी ब्रेक हा खूप महत्त्वाचा असतो, त्याच्यामुळे फ्रेंच फ्राईज मागवलेला आहे. आता फुकटचे लोक आहेत, फुकट तिथे प्रकट संघटनेचे अध्यक्ष सुशांत.
मी मालक आहे.
दादा बोलला थोडं ट्राय करून बघा, त्याच्यामुळे बाकी काय नाही. काय करून जेव्हा बजेट कमी असतं पिकनिकचं, तेव्हा कधी खाऊन दिवस काढावे लागतात. काय करणार?
2026 मध्ये ह्यांनी ठरवलंय कदम कपल्सने बिझनेस ओपन करायचा. सो हे प्रॅक्टिस चाललं आहे.
ते अंडी घे, अंडी धनजीराव. सुधरा किचन प्रस्तुत, सुधरा किचन प्रस्तुत, आम्ही बनवतो अंड्याची भाजी. तो बुर्जी पाव तयार झालेला आहे, पाहू शकता मस्त हायवे आहे आणि असा गरमागरम बुर्जी पाव, वाव. तर मंडळी, आम्ही फायनली पोहोचलेलो आहे मयुरीशच्या घरी. आता इथे आम्ही 2 दिवस राहणार आहे. पुढच्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे की आपण अलिबागची सकाळ कशी असणार आहे आणि अलिबागचं मार्केटमध्ये आपण जाणार आहोत आणि आपण उद्या मेन म्हणजे ज्या गोष्टी ठेवलं ती म्हणजे पोपटी बनणार आहोत, ते पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.